तर नमस्कार मित्रांनो, सह्याद्री टाइम्समध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. येत्या काही काळामध्येच मित्रांनो जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समितीच्या निवडणुका अगदी जवळ आहेत आणि पुणे जिल्हा परिषदेमध्ये बारव तांबे गट हा खूप चर्चेत आहे, कारण की माईताई लांडे वर्सेस सुनीताताई बोराडे अशी रंगतदार लढत आपल्याला या गटामध्ये पाहायला मिळते. गावागावामध्ये निवडणुकीचं वारं वाहू लागले, चर्चेंना उधाण आले आणि आता आपण आजनवळे गावामध्ये आहेत. आजनवळे गावचे माजी उपसरपंच रामदास कोकणे आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आता आपण चर्चा करतोय. काय वाटतंय, सुनीताताई बोराडे आणि माईताई लांडे यांची रंगतदार लढत आपल्याला पाहायला मिळते, त्याचप्रमाणे यावेळी कोणाला संधी दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता निवडणुकीचं वारं गावगाव वाहू लागलं आहे, परंतु आता यावेळी सुनीताई बोर्डे यांना संधी द्यायची असं सर्व समाजाचं ठरलेलं आहे.
सुनीताताईच का, माईताई लांडे का नको असं वाटतं तुम्हाला?
नाही, माईताई लांडे चांगले आहे, सुनीताई बोर्डे चांगली आहे, परंतु माईताई लांडे यांच्या सासऱ्याला दोन वेळा जिल्हा परिषदला संधी दिली, एक एक वेळा झेडपीचं अध्यक्षपद दिलं. मग त्या माध्यमातून काय गावागावात विकास झालेला नाही, त्यामुळं सुनीताई बोर्डे हे नक्कीच निवडून येणार आहे आणि सुनीताई बोर्डेलाच आम्ही संधी देणार आहेत.
तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक अशा प्रतिक्रिया येतात ज्यामध्ये असं सांगितलं जातं की माईताई लांडे ज्या आहेत त्या उच्च शिक्षित आहेत, त्या मानाने सुनीताताई बोराडे ह्या शिक्षित नाही आहेत. याबद्दल काय वाटतं आपल्याला?
हे अशिक्षित आणि सुशिक्षित हे लोकांकडून बळजबरीनं बोलून घेतलं जाते, कारण देवराम लांडे यांच्या कार्यकर्त्यांनी पाठवून मी बऱ्याचशा लोकांना विचारलं, करा बुवा तुम्हाला असं वाटतंय, तर ते लोकं म्हणतात आम्हाला ते बोलायला सांगता, असं बोला तसं बोला. हे देवराम लांडेच बोलायला सांगते लोकांना आणि असं लोकांच्या मनात काही नाही का सुनीताई अशिक्षित आहे व कमी शिकलेली आहे दहावी, आणि असं काही लोकांच्या मनात नाही. हे बळजबरीनं बोलून घेतलं जातात त्यांच्या कार्यकर्त्याकडून. याच्यापूर्वी आपण चौथी नापासवाल्या माणसाकडे सत्ता दिलेली जी झेडपीचं अध्यक्षपद दिलं होता ते, आणि असं सुशिक्षित अशिक्षित याच्याबद्दल लोकांच्या मनात काहीच नाही. मग याच्यापूर्वी आपण कावलदादा शेळकंदे इतकं 15वी शिकले होते, तरी लोकांनी यांच्या गाजावाजामुळं लोकांनी याला डोकं घेतला आणि त्याला निवडून दिला चौथी नापासवाल्याला. मग तो त्यावेळेस लोकांनी काही वाटलं का? नाहीच वाटलं ना. आता सुनीताई तर त्याच्यापेक्षा जास्त शिकलेली, दहावी शिकलेली, मग सुनीताईच्या हातामध्ये सत्ता देण्याच्या लोकांच्या कुठली अडचण नाही. हे बळजबरीनं त्यांच्या कार्यकर्त्याकडून असं सोशल मीडियावर पसरलं जातं, लोकांच्या गावगावात जे लाभार्थी आहेत, गिरणी ताडपत्रिका यांच्या हे लाभार्थी आहेत, यांच्याकडून ते बळजबरीनं बोलून घेतलं जाते, मुद्दाम सुनीताई विरुद्ध बाईट दिल्या जातात. हे असं काही लोकांच्या मनात नाही. सर्व तांबे पाडळी गणामध्ये संपूर्ण सुनीताईच्या विषयी चांगलं वातावरण आहे आणि सुनीताई नक्की निवडून येणार आहे.
तर मागील काळामध्ये देवराम लांडे हे जे आहे ते जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद म्हणून देखील त्यांनी भूषवलेलं आहे आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये ते जिल्हा परिषद सदस्यपद देखील भूषवलेलं आहे. तर त्यांच्या आत्तापर्यंतच्या एकंदरीत विकासाबद्दल तुम्ही काय बोलाल?
विकास तर हा जनतेचा झालाच नाही, विकास झाला फक्त त्यांच्या स्वतःचा घरातला आणि त्यांच्याजवळ जे कार्यकर्ते आहेत त्यांचा विकास झाला आहे. सर्व गोरगरीब जनतेचे काही विकास झालेला नाही. आतापर्यंत देवराम लांडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालं, मग माझ्या गावामध्ये त्यांनी एखादं काम दाखवून द्यावा, एकसुद्धा काम केलेलं नाही. खोटं नारळ फोडलं येऊन आपल्या लवाळी आडोशी रस्त्याचा खोटं नारळ येऊन फोडलं निधी नसताना किंवा मंजूर नसताना. मग हे असे कुठं लोकांना फसवायचे, खोटे नारळ फोडायचे? त्यांचा कुठलं त्यांना आमच्या गावामध्ये कुठला फंड वापरला हे दाखवून द्यावा. तर हे आता ह्या बोलथापाली काही लोक बळी पडणार नाहीत, कारण विकास फक्त यांनी स्वतःचा केला आहे, स्वतःच्या विकास केला, स्वतःच्या आपल्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत ते ठराविक ह्या गावामध्ये दोन, त्या गावामध्ये दोन, त्यांचा विकास झालेला आहे. त्यांनी ताडपत्रिका गिरणी ह्या लाभ दिलेले आहे. पण गोरगरीब जनतेचा अख्ख्या तांबे पाडळी गणाचा काही विकास झालेला नाही. त्यांनी बाकीचा नाही पण तांबे पाडलं तरी गणाचा विकास केला होता. तर प्रत्येक गावामध्ये आपली दयनीय अवस्था बघा, माणसं मेली पावसाळ्यामध्ये तर त्याला जाळ्या मशानभूमी नसते, नाहीच. कुठं वाडे वस्तीली कार्यक्रम धरायचा ठरला ते तिथं खाली शेडसुद्धा नाही बसाय करता किंवा त्या माणसाच्या दसक्रियेला लोकं जमली तर पावसामध्ये उभी राहतात, छत्रीखाली दसक्रिया करायला लागते. असं वाडी वस्तीला बघा कुठे कुठल्या अजून आमच्या लवाळीसारख्या वस्तीला नाही. मग विकास कुठला झाला? हो तर मग त्यांचा स्वतःचा विकास झालेला आहे. आता लवाळी आडोशी रस्त्याच्या बाबत जर म्हणला तर 3 किलोमीटर आडोशी वस्ती आहे, तिथं एखादा सरपटव झाली, एखादा माणूस अर्जंट आजारी पडला, डिलिव्हरी महिला व्हायला आली किंवा काय अशी अडचण, अजून ते लवाळी आडोशी वस्तीला रोड नाही. मग त्या मागील काळामध्ये जिल्हा नियोजन काळूदादा शेळकंदे यांच्या माध्यमातून मी मातीकरण करून घेतलेलं आहे रोड, आणि तेपर्यंत आता त्या रोडवर काय खडी पडली नाही, डांबरही पडला नाही आणि तो रोडसुद्धा मंजूर नाही. म्हणून अशा दयनीय अवस्थेमध्ये मग आपल्या शाळेंचा जे आपली जिल्हा परिषदेची शाळा हिची दयनीय अवस्था आहे, मुलांना बसायला जागा नाही, शाळा गळतात. अनेक वेळा प्रस्ताव आम्ही दिलेले आहेत, पण त्याच्यावर कुठले ते निधी काय पडलेला नाही व त्यांनी काहीच प्रयत्न केलेले नाहीत. मग आता या ठिकाणी असं दयनीय अवस्था असताना आज स्वातंत्र्य मिळून कितीतरी वर्षे आली आणि अजूनही जर आमच्या वाडी वस्तीला लाईट नव्हती तर शासनानं आता लाईट गावकऱ्यांच्या माध्यमातून गावकऱ्यांनी ठराव देऊन आता लवाळी आडोशीला लाईट गेलेली आणि त्याचा श्रेय देवराम लांडे घेतो, लाईट मी दिली असं ते असं काही कुठलंही नाही. त्यांच्या हातामध्ये काही लाईट आणि हे त्यांनी प्रयत्न केलेले नाही. त्यांनी जर प्रयत्न करायचा तर त्यांनी आमच्या रस्त्यासाठी करायचा होता. मी माझ्या स्वतःच्या 4-4.5 एकर नंबरामधून मी त्याने लवाळी आडोशी वस्ती करता रोड दिलेले आणि तो रोड दिलेला असूनही बी अजूनही तो रोड काय फक्त मातीकरण नाही, गाडी जाती नाही पावसाळ्यामध्ये, आता उन्हाळ्यामध्ये गाडी जाती नाही. मग अशा अवस्था असताना आज कुठला विकास झाला, कुठल्या विकास आपण त्यांच्या सुनबाई किंवा ते असतील त्यांनी कुठल्या विकासावर मतदान करायचं, कुठल्या मुद्द्यावर त्यांनी मतदान करायचं. आणि आता समाजात ठरले काही घराणेशाही नको आहे, घराणेशाही नको, उमेदवार बदलायचे, नवीन चेहरा म्हणजे सुनीताताई बोराडे यांनाच लोक सगळे बहुमत करणार आहेत प्रत्येक गावगावची.
सोशल मीडियावरती अजून एक प्रतिक्रिया, अजून असं काही व्हिडिओ येतात ज्याच्यामध्ये असं काही लोक सांगतात की कोण सुनीताताई बोराडे, आम्ही त्यांना ओळखत नाही. काय नक्की सत्यता काय आहे या गोष्टीमागे?
आता सुनीताताई बोराडे कोण? सुनीताताई बोराडे ह्या गेल्या 5 वर्षापासून समाजामध्ये फिरतात. समाजाच्या सुखदुःखात, गोरगरिबाच्या लग्नाला, दसक्रियाला किंवा सगळ्या कुठल्याही मदतीला ते धावून जातात. सर्व लोकांना सुनीताताई बोराडे माहिती आहे. परंतु ह्या बळजुबरींना बोललं, पैसे देऊन बळजुबरींना त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा महिलांनी तिथं काहीतरी आम्ही दाखवून तुम्हाला अमुक देतो, ते किम देतो, तमुक देतो, असे किमांच्या आश्वासन देऊन त्या तिथल्या महिलेली बळजुबरींना बोलवून घेतलं जाते. असं कुठलंही नाही का सुनीताताईला कोणी ओळखत नाही. गेले सुनीताताई गेले 5 वर्षापासून कार्यकर्ते अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मग सुनीताताई बोराडेच्या बाबतीमध्ये असं बोलायचं, असं करून घ्यायचं का करून घ्यायचं, यांच्या समोर सुनीताताई उभी आहे, यांचा प्रभाव जिथं सुनीताची होणार आहे आणि त्यांचा प्रभाव होणार आहे, म्हणून ह्यांच्या पायाखाली वाळू सरकलेली, म्हणून आता हे काही असं प्रतिक्रिया खोट्या घ्यायला लागलेले आहेत. मग माहीत जर आम्ही जर म्हणलं का माहीत लांडेला आम्ही ओळखत नाही असं, तर मग हे कितपर्यंत शक्य नाही ना, असं नाही. सुनीताताई बोराडेला पूर्ण तालुका ओळखतो. गेले 5 वर्षापासून त्यांचं कार्य आहे, त्यांनी परपंच चांगला चालू असताना, त्यांच्या मुलांचं शिक्षण चालू असताना, त्यांची एक छोटीशी कंपनी आहे, ते सगळं सोडून ती गेले 5 वर्षे समाजाची सेवा करते कुठलाही पद नसताना, आणि इथून पुढे ती करत राहणार आहे. मग असं खोटी प्रतिक्रिया लोकांकडून बळजुबरीनं करून देऊन पैसे देऊन बोलून घेणं योग्य नाही. का सुनीताताई बोराडे हे मला ओळखत नाही, हे सगळं खोटं आहे.
खरं तर तुम्हाला असं वाटतं की बदल व्हायला पाहिजे, नवीन चेहरा यायला पाहिजे, परंतु जो काही नवीन सदस्य होणार आहे त्याच्याकडून, येणाऱ्या सदस्याकडून तुमच्या काही अपेक्षा आहेत?
अपेक्षा आहेत ना, रस्ता, वाडी वस्तीली शेड, म्हणजे असं दसक्रियासाठी किंवा सभा घेण्यासाठी किंवा बसण्या उठण्यासाठी शेड, समाज मंदिरं आणि शाळा जिल्हा परिषद प्रत्येक आपल्या ह्या गणामध्ये जेवढ्या वाड्या वस्ती आहेत त्या तांबेपाडली गणामध्ये त्या पूर्ण वाड्या वस्तीला रस्ता गेला पाहिजे, लाईट गेली पाहिजे आणि तिथं बसण्या उठण्याची सोय करण्यासाठी प्रत्येक वाडी वस्तीला एक शेड भेटला पाहिजे लग्न कार्यासाठी, दसक्रियासाठी. असं ह्या अपेक्षा आहेत. अजून भरपूर अपेक्षा आहेत, पण आपण निवडून दिल्यावर ते नक्कीच काम करतील हे विश्वास आहे आपल्याला. आणि ते काय अशा कुठल्या दादागिरीवाले नाहीत, काय नाही. कारण देवराम लांडेचे हे अतिशय लोकांना दमदाट्या देऊन ह्या प्रतिक्रिया घेतात, हे खोट्या प्रतिक्रिया येतात. आणि आज माझ्याच गावामध्ये भाषणामध्ये काय देवराम लांडे याला संधी देऊ नका, याला बोलायला देऊ नका, दसक्रियामध्ये ह्या दमदाट्या माझ्या गावच्या सदस्य अजित बांगर याला केल्या, ह्या कितपर्यंत योग्य आहे? हे कुठल्याही आता दडपशाहीला किंवा दमदाटीला आम्ही काही भीक घालणार नाही आणि आम्ही घाबरण्यावाले नाहीत. त्यामुळं नवीन चेहरा पाहिजे, बदल पाहिजे. आणि बदल असा पाहिजे की सुनीताताई बोर्डे ह्या अतिशय वारकरी किंवा संप्रदाय घराणे म्हणलेत. ते कुठल्याही माणसाला अशा उलट बोलणारे नाही. त्याला मान अभिमान ह्या गोष्टीचा किंवा मिस शेवट बोललं पाहिजे, मिस हे केलं पाहिजे, असं कुठल्याही त्यांच्या मनामध्ये अपेक्षा नाही. ते कोण प्रत्येक आल्या प्रत्येक माणसाला हात जोडून नम्रपणे आहेत. त्यामुळं आमची अपेक्षा यावेळी सुनीताताई बोर्डे यांना संधी द्यायची. आता घराणेशाहीला काय आम्ही ह्या स्थान देणार नाही. घराणेशाही आता बस झाली. कारण आपण पाहिलं प्रत्येक पंचवार्षिकला पक्ष बदलावायचा, पक्ष बदलून प्रत्येक पक्षामध्ये जायचा, तिकीट मिळवायचा आणि लोकांचा विकास थांबवायचा. आणि त्यामुळं देवराव लांडे हा ज्या माणसानं वल्लभ बेनके साहेब यांनी अध्यक्षपदावर बसवलं आणि अध्यक्षपदावर बसवता असताना त्याने वल्लभ शेठ बेनके यांना काय काय बोललं आहे, काय काय टीका केली हे आपली माहिती. त्यांच्या मुलावर आता काय टीका केली, मागच्या सोसायटीच्या साध्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मुलाला वाईट अशा शिवीगाळी केली रानचरीमध्ये, ते सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि प्रत्येक पक्षामध्ये शिवसेनेमध्ये गेले तिथं गोंधळ केला, राष्ट्रवादीमध्ये गेले तिथं गोंधळ केला. देवराव लांडे कुठल्याही आमदाराचाही नाही, कुठल्या पक्षाचाही नाही आणि तो समाजाचा सुद्धा होणार नाही. याच्यामुळं ही घराणेशाही नको, प्रत्येक वर्षाला पक्ष बदल ह्या नको आहे. लोक आता कंटाळल्यात. त्यामुळं आता सर्व तांबे पाडली गणांना किंवा पूर्ण तालुक्याने ठरलं आहे काही वेळीस सुनीताताई बोर्डे हेच चेहरा समोर आणून तिलाच मतदान करायचे, अशा पार सर्व गोरगरीब गरीब जनतेने ठरवलेले आहे. त्यामुळं आता ह्या घराणेशाही लोक कंटाळलेत, आता ही घराणेशाही नको आहे.
तर धन्यवाद साहेब तुमच्या संपूर्ण माहितीबद्दल.